एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. त्याचबरोबर तुम्ही ट्रायडेंट हॉटेलला तीन महिने पाय चाटत होते. मी साऱ्या जगाला सांगेन की तुम्ही ट्रायडेंट हॉटेलला काय काय केलं असं आम्ही नाही तर प्रफुल्ल लोढाने girish mahajan यांना म्हटलंय. मंडळी, नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण सध्या राज्यात बराच चर्चेचा विषय ठरलंय. या प्रकरणात प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीला अटक झाली आहे. बरं, हा प्रफुल्ल लोढा भाजपशी संबंधित असून तो मंत्री girish mahajan यांचा निकटवर्तीय मानला जातो. आता याच प्रफुल्ल लोढाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो. त्यात त्याने गिरीश महाजनांचं नाव घेत बरेच खळबळजनक दावे केलेत. शिवाय जी महिला या हनी ट्रॅप चालवत होती तिने दोन पोलीस अधिकाऱ्यांवर अनेक खळबळजनक आरोप केलेत. या महिलेने करुणा शर्मा मुंडे यांच्याकडे धाव घेतली आणि करुणा शर्मा यांनी मंगळवारी मुंबईत पत्रकार परिषद घेत या महिलेची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. शिवाय काही दिवसांपूर्वी उघडकीस आलेल्या घटनेत आतापर्यंत काय काय घडलंय सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. काही दिवसांपूर्वी नाशिकमधलं हनी ट्रॅप प्रकरण उघडकीला आलं आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली. या प्रकरणात आतापर्यंत बहात्तर पेक्षा जास्त वरिष्ठ अधिकारी तसेच काही सध्याचे आणि माजी मंत्री अडकले असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी भाजप नेते girish mahajan यांचे जवळचे मानले जाणारे praful lodha यांना अटक केली आहे. दरम्यान माजी मंत्री आणि शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी मोठा दावा केला आहे की प्रफुल्ल लोढाकडे हनी ट्रॅप बाबत संपूर्ण माहिती आहे, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी एस टी I मार्फत व्हावी अशी मागणी त्यांनी केली. बरं, इतक्यावरच न थांबता त्यांनी प्रफुल्ल लोढाचा एक जुना व्हिडिओ समोर आणत चांगलाच बॉम्ब टाकलाय. त्या व्हिडिओमध्ये लोढा म्हणतो, माझ्या स्वरक्षणासाठी मी दोन तारखेला जामनेर पोलीस आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे याचे बरेच पुरावे माझ्याकडे आहे, त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. बाल ब्रह्मचारी म्हणवणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. प्रफुल्ल लोढा पुढे व्हिडिओत म्हणाला की girish mahajan यांनी वक्तव्य केलं होतं, काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस ठाण्यात द्यावेत. मला पुरावे पोलीस ठाण्यात देण्याची गरज नाही, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे, मी कुणाला तरी वहिनी म्हटलंय, कुणाला तरी आई म्हटलंय, कुणाला मुलगी म्हटलंय, याची मर्यादा मी पाळून आहे. पण ज्या दिवशी आपली शंभर पापं पूर्ण होतील त्या दिवशी तुम्हाला माझ्या सल्ल्याची गरज लागणार नाही. हा व्हिडिओ बघून स्पष्ट होतं की प्रफुल्ल लोढाकडे काही गंभीर माहिती असू शकते आणि त्याच्या विधानामुळे प्रकरण आणखी गंभीर झालंय. शिवाय फक्त खडसे नाही तर शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी देखील त्यांच्या एक्स हँडलवर हा व्हिडिओ अपलोड केलाय. पण या सगळ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी girish mahajan यांनी थेट पत्रकार परिषद घेतली आणि एकनाथ खडसे यांच्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. महाजन यांनी खडसेंनी केलेले सर्व आरोप फेटाळून लावत उलट प्रफुल्ल लोढाचं नाव घेऊन खडसे यांच्या मुलाच्या निखिल खडसे याच्या मृत्यूबद्दल एक मोठा दावा केलाय. ते म्हणाले, एकनाथ खडसे यांच्याबद्दल काय बोलायचं, त्यांना सगळीकडे अपयशच आलंय, ते सत्तेपासून दूर फेकले गेलेत. त्यांनी भाजपमध्ये परत यायचं म्हणून अनेक प्रयत्न केले, पण कोणीही त्यांना पक्षात परत घेतले नाही. महाजन यांनी खडसेंवर टीका करत म्हटलं की आजारपण, अपयश आणि निराशा यामुळे खडसे यांचं मन कटुतेने भरले. तुम्ही थोडा वेळ द्या, मी त्यांचा आणि प्रफुल्ल लोढाचा एकत्र फोटो सुद्धा दाखवतो. बरं, इतक्यावरच girish mahajan थांबले नाहीत.
ते पुढे असंही म्हणाले की निखिल खडसे यांनी जेव्हा स्वतःला संपवून घेतलं तेव्हा त्याच प्रफुल्ल लोढाने काही गोष्टी सांगितल्या होत्या. तो खूप काही बरळला होता. तो म्हणाला होता की खडसेंनीच त्यांच्या मुलाचा खून केलाय, असा मोठा आणि गंभीर गौप्यस्फोट महाजन यांनी केलाय. त्यावेळी मी एकनाथ खडसे यांच्या सोबतच राहत होतो. मला त्याबद्दल बोलायचं नाही, मी त्या लेव्हलचा माणूस नाही, पण त्यांनी बोलताना थोडं तारतम्य बाळगलं पाहिजे, असा सल्लाही girish mahajan यांनी खडसेंना दिला. शिवाय ते पुढे असंही म्हणाले की आता खडसे प्रफुल्ल लोढावर चौकशीची मागणी करताय, पण तेव्हा प्रफुल्ल लोढाच म्हणत होता की निखिल खडसेच्या मृत्यूबद्दलही चौकशी व्हायला हवी. दुसरीकडे girish mahajan यांच्या गंभीर आरोपानंतर एकनाथ खडसे यांनीही ठणकावून उत्तर दिले. ते म्हणाले, नेहमी तुम्ही माझ्या मुलाच्या मृत्यूचा मुद्दा उगाळता, कधी इशारे देता, हे योग्य नाही. मलाही मुलगा गमावल्याचं दुःख आहे, पण त्याच्या मृत्यूबाबत पोलिसांनी केलेल्या तपासात कुठलाही घातपात नव्हता हे स्पष्ट झालंय. खडसे यांनी पुढे थेट महाजन यांना खुले आव्हान दिलं की दम असेल तर पुन्हा चौकशी करा, मी कोणत्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे. तसंच खडसे यांनी पुढे गिरीश महाजनांना टोला लावत म्हटले की प्रत्येक वेळी तुम्ही मुलाच्या मृत्यूवर बोलता, पण मलाही तुमच्या घरातल्या अनेक गोष्टी माहिती आहेत, वेळ आल्यास मीही उघडपणे बोलू शकतो, असा इशाराही त्यांनी दिलाय. हे सगळं बघता यानंतर दोन्ही नेत्यांमधील टीका आणि टोमणे वैयक्तिक पातळीवर पोहोचल्याचं स्पष्ट दिसतंय. बरं, ज्या प्रफुल्ल लोढामुळे हे दोन्ही नेते एकमेकांवर खार खाताय तो प्रफुल्ल लोढा नक्की आहे तरी कोण? तर मंडळी, हा माणूस जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर गावचा रहिवासी असून गावात त्याची शेती, प्लॉट, सिनेमा थिएटर आणि इतर व्यवसाय आहेत. एकेकाळी तो भाजपचे कार्यकर्ते आणि मंत्री girish mahajan यांचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जात होता. पण नंतर त्या दोघांच्यात काहीतरी बिनसलं आणि काही काळ नंतर त्याने वंचित बहुजन आघाडीची साथ पकडली. शिवाय त्याला वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारीही जाहीर झाली होती. पण नंतर फक्त पाच दिवसातच त्याने माघार घेत पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला आणि सध्या तो हनी ट्रॅप आणि कायद्यान्वये झालेल्या गुन्ह्यांमुळे अडचणीत आलाय. मुंबई पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्यावर एका मुलीला आणि तिच्या मैत्रिणीला नोकरीचा आमिष दाखवून त्यांच्यासोबत चुकीचं कृत्य केल्याचा आरोप त्यांनी लावलाय. लोढा याने दोन्ही मुलींसोबत चुकीचं कृत्य केलं आणि त्यांचे अश्लील फोटोही काढले असा आरोप आहे. एवढंच नाही तर त्याच्यावर लोढा हाऊसमध्ये मुलींना बंद करून धमकावण्याचाही आरोप आहे. शिवाय त्याला अटक केल्यानंतर मुंबई पोलिसांनी जळगाव, जामनेर आणि पहूर येथील मालमत्तांची झडती घेतली. झडती दरम्यान पोलिसांनी लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली. तर दुसरीकडे ज्या महिलेमुळे हा सावळा गोंधळ माजलाय तिने थेट करुणा मुंडे यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. शर्मा यांनी पत्रकार परिषद घेत या महिलेची बाजू मांडली. करुणा शर्मा म्हणाल्या की ही महिला स्वतःच अत्याचाराची शिकार असून पोलिसांनी उलट तिच्यावर आणि तिच्या मुलीवर खोटे गुन्हे दाखल केलेत. संबंधित महिलेने पत्रकार परिषदेत सांगितलं की एस पी उत्तम कोळेकर याने तिच्याशी ओळख काढून पोलीस स्टेशनला चहासाठी बोलवलं आणि तिथून त्याच्या घरी नेलं, जिथे दुसरा अधिकारी इंद्रजित कारले हजर होता. दोघांनी गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अत्याचार केले असा आरोप या महिलेने केला. तक्रार देण्यासाठी ती कळवा पोलीस स्टेशनला गेल्यावर तिचा जबाब घेऊन उलट तिच्यावरच खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याशिवाय त्या दोन अधिकाऱ्यांनी घाटकोपरला फ्लॅट घेतल्याचं, तिथे बांगलादेशी महिलांना आणून दारू पाजून त्यांचं शोषण केल्याचाही आरोप तिने केला.
तिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अनेक वेळा मदतीची मागणी केली, पण वेळ मिळालाच नाही असा आरोप करत तिने तात्काळ न्याय मिळावा अशी मागणी केली. या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून विरोधी पक्षांनी सरकारला चांगलंच धारेवर धरले. हनी ट्रॅपच्या या जाळ्यात सत्तरहून अधिक वरिष्ठ अधिकारी आणि नेते अडकले असल्याची शक्यता वर्तवली जात असून त्यात काही आजी माजी मंत्र्यांचाही समावेश असल्याचा गंभीर दावा केला जातोय. त्यामुळे या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप न होता पूर्णपणे निष्पक्ष आणि सखोल चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी विरोधकांकडून केली जाते. सध्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या प्रकरणाच्या तपासावर केंद्रित झालंय. मंडळी, हे सगळं प्रकरण बघता एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, सत्ता, पद, वर्दी यांच्या आड कुचकामी, गलिच्छ मानसिकता लपली. जर आजही हनी ट्रॅप सारख्या जाळ्यात मंत्री, अधिकारी आणि पोलीस अडकत असतील तर हे संपूर्ण प्रकरण यंत्रणेच्या सडलेल्या पायाभरणीचं लक्षण आहे. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.